नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 15 धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. 25 सप्टेंबर गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. काल आम्ही जवळपास 2000 कोटी रिलीज केले. शेतकऱ्यांना मदत करणारच आहोत, पण त्यासोबत त्यांच्या घराचं नुकसान झालेलं आहे, अन्नधान्याचं नुकसान झालंय, त्यांनाही मदत करणार आहोत. शासनाने हा निर्णय केलेला आहे की कुठलेही अधिकचे निकष न लावता आवश्यकतेनुसार निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे. नियमांवर बोट न ठेवता नागरिकांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना मदत होईल अशा पद्धतीने मदत करण्याचे निर्देश दिले आहेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज माढ्यामध्ये येऊन नुकसानीची पाहणी केली. आपत्ती सुरू असताना पैसा रिलीज करणं सुरू केलेलं आहे. दिवाळीपूर्वीच आम्ही सर्वांना मदत करणार आहोत, असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत आहे, त्यावर फडणवीस म्हणाले की ओला दुष्काळ बोली भाषेतील टर्म आहे. पावसामुळे जे नुकसान झालंय त्या सर्वाची नुकसान भरपाई, टंचाई स्थितीत शेतकऱ्यांना ज्या सवलती दिल्या जातात त्या सर्व सवलती देण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठवाडा दौऱ्यावर असताना महत्त्वाची घोषणा केली आहे. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करताना सगळे निकष बाजूला ठेवून मदतीचा शब्द त्यांनी दिला आहे. यावेळी शेतकरी कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी काही शेतकऱ्यांनी केली. टंचाई म्हणजे दुष्काळ असे स्पष्ट करत त्याचप्रमाणे मदत केली जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी एक शेतकरी घोषणाबाजी करत होता, त्याला ए बाबा इकडे राजकारण करू नको अशा शब्दात फडणवीस यांनी सुनावले. संपूर्ण महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यात अतिवृष्टी झाली आहे. धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात पावसाने नद्यांना पूर आला आहे. हे पाणी शेतात घुसून पिके, जनावरे वाहून गेली. जमीन खरडून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांच्या संकटाची दखल घेत राज्याच्या पर्यावरण व वातावरणीय बदल पशुसंवर्धन मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी नुकतेच शिवारात जाऊन पाहणी केली. मुंडे यांनी कपाशी व सोयाबीन पिकांची प्रत्यक्ष स्थिती पाहून शेतकऱ्यांची व्यथा बांधावर जाऊन जाणून घेतली. यावेळी त्या म्हणाल्या की, शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत केली जाईल. नुकसानग्रस्त कुठलाही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जोपर्यंत शेतमालाला योग्य भाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही सरकारला स्वस्थ बसू देणार नाही. वेळ पडली तर नेपाळसारखे घरात घुसून आंदोलन करू, असा इशारा माजी आमदार बच्चू कडू यांनी दिला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील पाथरी येथे आयोजित जनसभेत बोलताना बच्चू कडू म्हणाले, सरकार आम्हाला सातत्याने लुटत आहे. आम्ही पेटणार नाही, पण वेळ पडली तर घरात बांधून ठेवू. शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि शेतमालाला योग्य भाव मिळावा यासाठी आपण आंदोलन करत आहे. यापुढे कोणत्याही आरक्षणाच्या व्यासपीठावर न जाता केवळ शेतकऱ्यांसाठीच लढणार आहे. पण शेतकऱ्यांसाठी एवढा संघर्ष करूनही अपेक्षित साथ मिळत नाही, असे बच्चू कडू म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अतिवृष्टीने राज्यात भयावह परिस्थिती निर्माण झाल्याने मायबाप सरकारला सांगायचं आहे की आज जाती धर्मात वाद करण्यापेक्षा हिंदू, मुस्लिम, OBC, SC, ST या सर्वच समाजाचे शेतकरी अडचणीत आहेत. म्हणूनच राजकारण बाजूला ठेवून माणुसकी धर्माला आणि महाराष्ट्र धर्माला जागून शेतकऱ्याला तातडीने मदत करण्याची नितांत गरज आहे. आधी अवकाळी आणि आता अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलंय. शेतीचं झालेलं नुकसान बघितलं तर शेतकऱ्यांना निकषापेक्षा कितीतरी जास्त मदत करण्याची गरज असल्याचे आमदार रोहित पवार यांनी सांगितले. ते म्हणाले की, आज हिंदू नाही तर बळीराजा खतरे में है. अशा परिस्थितीत आता पंचनाम्यांचा हट्ट न धरता आजच्या कॅबिनेट बैठकीत ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपये मदतीची घोषणा करा आणि हीच योग्य वेळ असल्याने कर्जमाफीही जाहीर करा, ही आक्रोश करणाऱ्या बळीराजाच्या वतीने कळकळीची विनंती आहे, असे रोहित पवार म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जून ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता 1339 कोटी 49 लाख रुपये निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे.
या संदर्भात शासन निर्णय मदत व पुनर्वसन विभागाने जारी केला असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे यासाठी शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून मदत देण्यात येते. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्तींव्यतिरिक्त राज्य शासनाने अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तींमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. 22 जून 2023च्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील मराठवाडा आणि विदर्भ या भागात जोरदार पाऊस झाला आहे. या पावसामुळे संबंधित भागातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. त्या पार्श्वभूमीवर सरकारकडून शेतकऱ्यांना तातडीने मदत पोहोचविली जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक हे आज धाराशिव जिल्ह्याच्या अतिवृष्ट भागांची पाहणी यांनी केली आहे. तर मंत्री पंकजा मुंडे या देखील आज जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्या नुकसान झालेल्या भागांना भेट देतील. अजित पवार सकाळी शेतकऱ्यांच्या बांधावर हजर होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीसाठी अनेक केंद्रीय मंत्र्यांची देखील उपस्थिती होती. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत विविध विषयांवरील प्रश्न जाणून घेतले. तसेच या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत भारताच्या जहाजबांधणी आणि सागरी उद्योगाला चालना देण्यासाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. जहाजबांधणी आणि सागरी उद्योगांसाठी तब्बल 69,725 कोटी रुपयांच्या पॅकेजला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. या संदर्भातील माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह भाजप महायुती सरकारच्या मंत्र्यांच्या सुरू असलेल्या दौऱ्यावर जोरदार हल्लाबोल चढवला आहे. दौऱ्यात मंत्र्यांची सुरू असलेल्या नौटंकीवर हल्ला चढवला आहे. ट्रॅक्टरवर चढणे, होड्यांमध्ये फिरणे, पाण्यात उतरणे यापेक्षा मंत्र्यांनी मंत्रालयात बसून निर्णय घ्यावा, अशी मागणी डॉक्टर अजित नवले यांनी केली आहे.